एका विशिष्ट धर्मातील युवकाने आपल्या मुलीचे अपहरण केल्याचा आरोप प्रकरणातील बेपत्ता मुलगी रात्री उशिरा सातारा येथे सापडली आहे. ही माहिती पोलिसांनी दिली आहे. मुलीचे अपहरण झाल्याचा आरोप पालकांनी केल्यानंतर शहरात वाद निर्माण झाला होता. बुधवारी दिवसभर यावरून वातावरण तापलेले असतानाच उशिरा रात्री ती साताऱ्यात सापडली. राजापेठ पोलिसांच्या एका पथकाने या मुलीचा शोध घेतला. गुरुवारी या मुलीला अमरावतीत आणले जाणार असल्याची माहिती ठाणेदार मनीष ठाकरे यांनी दिली. शहरातील एक युवती 2 दिवसांपूर्वी बँकेत जात असल्याचे सांगून घरून निघून गेली. नंतर ती परत आलीच नाही. मोबाईल देखील बंद असल्याने आई वडिलांनी राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. एका विशिष्ट समुदायातील युवकाने आपल्या मुलीचे अपहरण केल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. यानंतर पोलिसांनी सदर युवकास ताब्यात घेऊन चौकशी केली, परंतु युवकाने आपण अपहरण केले नसल्याचे सांगितले. ही मुलगी बेपत्ता झाल्यानंतर अमरावतीतील वातावरण चांगलेच तापले. बेपत्ता युवतीचा शोध घेण्याऐवजी पोलिसांनी आपला चौकशीसाठी केलेला कॉल रेकॉर्ड केल्याचा आरोप करीत बुधवारी खासदार नवनीत राणा यांनी राजापेठ पोलीस ठाण्यात संताप व्यक्त केला. पोलीस उपायुक्त विक्रम साळी यांनी ठाणेदारांची बाजू उचलून धरत आरोप खोडून काढले. सुमारे तासभर घमासान झाल्याने पोलीस ठाण्यातील वातावरण तापले होते. Vidarbha news bureau, Amravati.